सांगली जिल्ह्याचे प्रसिद्ध विश्वविक्रमवीर रंगावलीकार तासगाव तालुक्यातील चिंचणी आदर्श कनखर व्यक्तिमत्व भावी युवा माननीय श्री सागरदादा कृष्णा जाधव यांना भीम क्रांती सोशल फाउंडेशन हरोली जिल्हा कोल्हापूर व पीपल रिपब्लिकन पार्टी जिल्हा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय कृष्णा हॉल नांदणी इथं विशेष समारंभात जाधव यांच्या अतुलनीय सामाजिक योगदानाबद्दल त्यांना राज्यस्तरीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन शाल श्रीफळ मानपत्र सन्मान चिन्ह देऊन आले दरम्यान राष्ट्रीय अध्यक्ष खासदार माननीय श्री जोगेंद्र कवाडे साहेब माननीय श्री जयदीप भाई कवाडे उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य लघु उद्योग विकास महामंडळ राज्यमंत्री दर्जा यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला दरम्यान यावेळी प्रमुख पाहुणे गड साहित्यिक भीमक्रांती सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब कांबळे सांगली रील स्टार अभिनेत्री अंजली सकळे भीमक्रांती सोशल फाउंडेशन उपाध्यक्ष दिलावर पटेल संस्थेच्या सचिव मंगला कांबळे इत्यादी प्रतिष्ठित मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते आदरणीय माननीय श्री सागरदादा जाधव यांचे सामाजिक योगदान गरीब होतकरू मुलामुलींना वया पुस्तके वाटप अनेक गरीब मुलामुलींची लग्नसोहळा पार पाडली कलासागर जनसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती व चिमण्यांच्यासाठी लहान लहान घरटी बनवणे हस्तकला वस्तू घडवण्याचे भावी युवा पिढी मुलामुलींना माता भगिनींना कलेचे व्यासपीठ मिळवून दिले जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून भावी युवा पिढीला व्यसनमुक्त करून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवले शिवजयंती गणेशोत्सव दुर्गा उत्सव याचबरोबर थोर महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी साजरी करणे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पारायण उत्सव आयोजन चिंचणीमध्ये श्री अल्लामादेवी यात्रेनिमित्त सुमारे वीस वर्ष भव्य रांगोळी स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या रांगोळी चित्रकला वक्तृत्व कथाकथन कीर्तन पोस्टर प्रदर्शन महोत्सव माध्यमातून समाज प्रबोधन करण्यात यशस्वी वाटचाल ग्रामीण भागातील आरोग्य सेवेत सुधारणा करण्याबाबत नेत्र तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर रक्तदान शिबिर आरोग्य शिबिर वृक्षारोपण इत्यादी मोफत आयोजित केले भावी युवकांच्या आरोग्याचे उत्तम प्रकारे संवर्धन करण्यासाठी मोफत कबड्डी खो खो बॅडमिंटन हॉलीबॉल फुटबॉल कुस्ती इत्यादी भारतीय खेळांचा सराव करणे अपघातग्रस्त व आपत्तीग्रस्त गरीब होतकरू यांच्या मदतीसाठी हात अनेकांचा जीव वाचवण्यासाठी धडपड भावी युवा पिढी कलावंत यांच्यासाठी कलासागर जनसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या सामाजिक सेवाभावी संस्थेची स्थापना केली दरम्यान सागर जाधव यांना राज्यस्तरीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलाभूषण जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध जिल्हास्तरातून व राज्यभरातून विविध क्षेत्रातील मान्यवरांचा अभिनंदनाचा वर्षाव होत